दिंडी चलून चलून असले पाय दुखायलेले आहेत, पण विषय असा झालाय. ओ नागरगोजे मामा थांबा ना, चहा घेऊन उभारलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर थांबवतात का भाऊ, चहा घ्या चहा, पण पोरांच्या धोतरावर जर चहा सांडला तर डाग त्यांनाच काढावं लागते धुवून. मुक्काम कुंभे फळ आहे, पण आता दिंडी जिथनं चालली ते कोणतं ठिकाण आहे मलाही माहित नाही, पण लय भारी आहे आणि सगळेच पाठीमागं भजन मानतायत. मित्रांनो, हे जयवंत नगर गाव, ह्या गावात आपला रात्रीचा मुक्काम होता. आता सकाळ सकाळ आरती होऊन जस्ट मध्ये बाबांची पालखी रथामध्ये ठेवण्यासाठी आणायले आहेत. आपल्या हंड्यावाल्या आणि तुळशीवाल्या बघू शकता, हे सगळेच निघालेले पालखी रथामध्ये ठेवायले. जयवंत नगर गावातून आता जस्ट मध्ये दिंडी निघालेली आहे. पाठीमागं मंदिरापाशी रथ उभा आहे, रथामध्ये पालखी पण ठेवलेली आणि आपली सगळी महाराज मंडळी ज्ञानोबा तुकाराम करत चाललेली आहे. मित्रांनो, तुम्ही आमच्या गुरुजीचा अभंग ऐका.
वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती.
पाठीमागं एवढी गर्दी आहे, सगळी दिंडी इथं आलेली. हा, फोटो घेऊ ना.
एक फोटो काढू,
इथं सगळं बघू शकता तुम्ही, पोह्याचं वगैरे अन्नदान सुरू आहे.
हो,
बोला ना, असा आहे कॅमेरा बॅगचा.
असं आहे ना.
हा बोला ना, काय काय झालं?
सकाळी पाच वाजल्यापासून नाश्त्याची सोय केलेली होती.
पाच वाजल्यापासून तुम्ही केली का?
पाच पाच वाजल्यापासून हो हो
हो का, खूप छान सुविधा आहे खरंच, उत्तम सुविधा केलेली पाच वाजल्यापासून.
दीड क्विंटल पोहे आणले होते, सर्व व्यवस्थित भक्त भावन घेतले सारे एकदम.
हो का, बर बर ओके. मित्रांनो, आता दिंडी आलेली हिवरडा गावामध्ये. इथं आपले बाबा स्वतः येतात, बाबांची गाडी पाठीमागच आहे. आता दिंडी समोर जाऊन जेवण वगैरे आज चहा घेऊन उभारलेले आहेत, बघू शकता तुम्ही. थांबवतात का भाऊ, चहा घ्या चहा, पण पोरांच्या धोतरावर जर चहा सांडला तर डाग त्यांनाच काढावं लागते धुवून. मित्रांनो बघू शकता, ह्या गावातले लोक इथे येऊन थांबलेले इथं. इकडे जेवण वगैरे असतंय, सगळंच असतंय. आता आम्ही सगळेजण चाललेलो जेवणासाठी, फार ते बी रानामधनं. जेवायची लाईन लगेच धरून घ्या. बसा रावा, रानात काही नाही होत, फक्त धोतर जर आवरून बसायचं. मी आलोय रथाकड. रथापाशी भरपूर गर्दी आहे, म्हणजे मगापासनं गर्दी आहे. सगळे वडझरी गावातले लोक दर्शन घेत आहेत. दिंडी आलेली वालवड गावामध्ये. समोर इथं सगळ्या वारकऱ्यांना इथं जेवण राहतं मंदिरामध्ये. इथं थोड्या वेळ दिंडी थांबते. सध्याला रिमझिम पाऊस यायलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं ह्या वालवडे गावामध्ये दिंडी थांबली होती. आता इथनं दिंडी निघालेली आहे.
नदी काय बाहेर दिसते दिंडीच्या वाटाला, हे नदी न ते लय भारी दिसतं बरं का. चल ना पटकन. हा खरंय तुझंच बाबा. दिंडी लांब गेलेली दादा, आपण इकडच. नदीला पाणी पाणी तू कसलं आहे अजून तर पा पाऊस जास्त आला पण नाहीये.
ते महार लोक बघ आपले, ते महार लोक.
हा हा त्या पाहिजे तिकडे बसलेले काहीतरी करते. दिंडी चलून चलून असले पाय दुखायलेले इथं. पण विषय असा झालाय, ओ नागरगोजे मामा थांबा ना, काय करा नाही का, मला आहे ना असे हातपाय असे दुखायले तर तर गोळ्या द्या. आपल्या पालखीसाठी सगळी सेवा हे पुरवतात गोळ्यांची, कोणाचे पाय दुखू आणि हे सगळे एकदम मोफत आहे. मला द्या एक दोन. काय अशी
पित्ताची म्हणा, पायदुखीसाठी गोळी.
हा का पायदुखीसाठी?
हा.
ओके, आपण यांच्याकडनं गोळ्या घेतलेल्या आहेत. आता मुक्काम कुंभे फळ आहे, पण आता दिंडी जिथनं चालली ते कोणतं ठिकाण आहे मलाही माहित नाही, पण लय भारी आहे. आणि सगळेच पाठीमागं भजन मानतायत. पाय दुखायले का राम्या? भरपूर दुखायले. काका तुम्ही लय भारी दिसतात फॅट्यावर ह्या, खरंच. केवढ दिसत
एक नंबर दिसतो.
लय भारी रे दादा, लय भारी शब्द आहे आपला. सुरू केली काका शूटिंग? चप्पल राहिली का? अरे चांगलाच काढलाय, कट करतो तेवढं. इथनं मस्त येतंय. कसलं पाणी आलंय पण तळ्याला. इकडलं वातावरणच लय भारी, खतरनाक आहे. नेचर कसलं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. असल्या वातावरणात दिंडी चालते. अरे दिंडी चालायला सुद्धा निसर्गानं साथ दिली पाहिजे, निसर्गानं. कसलं भारी वातावरण झालेलं आहे दिंडीतलं.
आयाती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हार. याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हार.
बघू शकता मित्रांनो, चाकत बुद्रुक नावाचं गाव आहे. बरेच वारकरी इकडे जेवायला बसलेत. आपले दिंडी आताच आले, पण हे पुढे येणारे राहते. या गावचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. आपले झेंडेकरी आधीच जाऊन तिथं थांबलेले, तिथं होतील पावल्या. आणि तुम्ही बघू शकता गावचे बरेच गावकरी वाढण्यासाठी पात्र घेऊन तयारच आहेत त्या वडाच्या झाडाखाली. याचं नाव आहे चाकत बुद्रुक, काहीतरी वेगळंच नाव आहे. असे वेगवेगळे नाव घ्यायला बरंच अवघड जातं. इतकं सुंदर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. तुकाराम महाराज. दिंडी कुंभेफळ गावात आली आणि बघू शकता इथं बिस्किट पुढे वाटायला सुरू येतं. जमा जमत व्हिडिओच्या नादात आपण एक घेतलेला आहे. या गावचे बरेच लोक इथे येऊन थांबलेले आहेत दिंडीचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आता जस्ट एवढ्यातच दिंडी कुंभेफळ गावामध्ये आलेली. फार झेंडेवाले गावात गेले तर आणि अजून इकडे पालखी भरपूर लांब आहे, दिसत पण नसल. समोर बघू शकता मित्रांनो लोकांची किती गर्दी आहे. आपापल्या घराच्या छतावरनं लोक व्हिडिओ शूट करतायत, पाहतायत दिंडी सोहळा कसा आहे. हा भगवान बाबांचा दिंडी सोहळा आहे. असं वाटायलंय का आपण एकदम जुन्या काळात आलो तर जुने वाडे, आपले वारकरी, ते लय भारी वाटतंय बरं का खरंच. मित्रांनो दिंडी गावात आलेली, समोर मस्जिद बघू शकता. या गावाचं वैशिष्ट्य आहे की इथं मुस्लिम आणि हिंदू एकत्र राहतात. तुम्ही बघू शकता गुरुजी कसे पोरांना स्ट्रिक्ट एकदम लावतायत लाईन मध्ये. बाबा सुद्धा आलेले आहेत आपले आता कुंभेफळ मध्ये बघू शकता, माऊली महाराजांच्या साईडला उभे आहेत ते. पालखी आलेली आहे, आता इथं पालखी ठेवली जाते मित्रांनो.
अमित महाराज, ज्ञानेश्वरी विद्यापीठ भगवानगड यांचं कीर्तन होईल, तरी सर्व भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा. गावकरी आणि पंचक्रोशीतील टाळकरी मंडळी यांचा हरिवृत्तांकन होणार आहे महाराज.
आरती झाले झाले सगळे लोक लगेच जागेवर जेवायला बसते, तर जाताच येत नाही. आम्हाला एवढ्या गर्दीत नाही चालावं लागतं, चलाय सुद्धा येत नाही, एवढी गर्दी राहते पुन्हा. हे बघा यांना बघा बरं एकदा सगळेजण व्हिडिओ मध्ये. इकडे बघा आणि तिकडे सगळी पब्लिकच आहे. एवढ्यांना सगळ्यांना जेवणाची सुविधा आहे. फायनली माझं लुक आता असं दिसतोय, गावातल्या गर्दीतून एवढ्यातच बाहेर आलेलोय. पण तुम्हाला जर आजचा ब्लॉग थोडा जरी आवडला असला ना तर तेवढं चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.